अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पर्यवेक्षक या पदासाठी राज्यामध्ये चाळीस हजार पदांची भरती सुरू झालेली आहे. तर ही बातमी काय आहे, कधी भरती होणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. अंगणवाडी आणि महिला व बालविकास क्षेत्रामध्ये काम करू पाहणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. भारतातील विविध राज्यांमध्ये अंगणवाडी पर्यवेक्षक या पदासाठी चाळीस हजार रिक्त पदांसाठी भरती सुरू आहे. ही भरती पदवीधरांसाठी सुरू असून कुठलीही परीक्षा द्यावी लागणार नाही. या पदासाठी पात्र ठरण्यासाठी काय आहेत निकष, अर्ज कसा करायचा, आपण पुढे पाहूया. अंगणवाडी आणि महिला व बालविकास क्षेत्रात सरकारी नोकरी शोधत असलेल्या इच्छुकांसाठी ही सुवर्ण संधी आहे. या पदासाठी अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आणि ऑफलाईन असू शकते. ही अर्ज करण्याची पद्धत डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेली आहे आणि जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत समाप्त होणार आहे. या पदासाठी अर्ज करण्यासाठी महिला उमेदवाराचं वय अठरा ते पंचेचाळीसच्या मध्ये असणं गरजेचं आहे. या पदासाठी पगार हा अठरा हजार रुपये इतका असणार आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका पदाबाबत संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पदाचे नाव आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका. एकूण रिक्त पदे आहे चाळीस हजार. वयोमर्यादा आहे अठरा ते पंचेचाळीस वर्ष. पदवी राज्यानुसार बदलेल. अर्ज प्रक्रिया आहे ऑनलाईन आणि ऑफलाईनसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याचा पगार आहे आठ हजार ते अठरा हजार रुपये. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेली आहे आणि ते जानेवारी पंचवीसपर्यंत संपणार आहे. निवड प्रक्रिया, गुणवत्ता यादी, परीक्षेची कुठलीही गरज नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर जानेवारीच्या महिन्यामध्ये तुम्ही कधीही हा अर्ज करू शकता. या ठिकाणी खाली तुम्हाला एक वेबसाईट दिलेली आहे, W W dot W C D dot N I C dot in या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला जाऊन याची माहिती पाहावी लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला अर्ज देखील भरता येणार आहे. याची शैक्षणिक पात्रता या ठिकाणी खाली दिलेली आहे. अर्ज करणाऱ्या उमेदवाराची मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर किंवा समकक्ष असणं गरजेचं आहे असं या ठिकाणी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी या ठिकाणी वृत्तवाहिनीवर प्रसारित झालेली आहे. या ठिकाणी एकूण चाळीस हजार पदं रिक्त असल्याचं सांगितलं सांगण्यात आलेलं आहे आणि या पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.
तर अशा प्रकारची भरती निघाल्याचं वृत्त सोशल मीडियावर प्रसारित झालेलं आहे. तर याची अचूक माहिती अजून समोर आलेली नाही. खरंच ही भरती होणार आहे का नाही याची पुढील माहिती आम्ही तुम्हाला लवकर देणार आहोत. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला याची संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर त्यासाठी जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे आम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्वांनाच मिळणार आहे.